तर hello guys, welcome to my new blog. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओत. मी स्वतः मालक तुमचं सहर्ष स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर hello guys, welcome to my new blog. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओत. मी स्वतः मालक तुमचं सहर्ष स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता सकाळचे वाजले असतील सात वाजून, सॉरी आठ वाजले असतील मे बी. तर आत्ता आम्ही चाललो आहे म्हणजे गुरं सोडायला चाललो आहे चरायला. धावटक आमच्या इथं तुम्हाला कालच्या व्हिडिओत बघितलं असेल धावटक. तर बोललो आज पण जरा सकाळी सकाळी जाऊ, सकाळचं व्ह्यू घेऊ की तिथं काय कसं वातावरण असतं. तर तर तिथं चाललो आता, म्हण गुरं पण सोडून होतील आणि जरा व्ह्यू पण भेटेल सकाळचं. तर ऋतिक आणि मी चाललो आहे, बघू कसं काय वातावरण असतं, परत काय नेचर असतं तिथलं सकाळचं. धुकंच असेल मे बी सकाळी सगळं. तर आता तुम्हाला मी गुरं दाखवतो आमची. हा बघा समोर वाडा आहे, इथं आतमध्ये गुरं बांधलेत. तर तर तुम्हाला ती दाखवतो आता आतमध्ये जाऊन. एकच मिनिट थांब. मी गुरं. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय आणि समोर तुम्ही बघू शकता बैल, दोन बैल आहेत आपल्याकडे आणि एक गाय. <laughs> अरे ती जाते बघ कशी. तर आता तिला आम्ही धावटकावून नेणार आणि तिथं चरायला सोडणार. आणि ते कुठंच जायत नाही, कारण तिथं चरतात आणि चरून झालं मग परत रिटर्न रिटर्न घरी येतात. आणि जास्त कुठं जायला नको म्हणून त्यांच्या गळ्यात असा लोंढा लावलेला आहे, म्हणजे एक काठी आहे, थोडीशी जड आहे, ती ती गळ्यात बांधलेली आहे. म्हणजे ते ते बांधले असले की जाऊ शकत नाही इकडे तिकडे, जास्त लांब नाही जात गुरं. त्याच जागेवर असे म्हणजे जवळ आसपासच्या जागेवर ते ते गवत खातात आणि लांब नाही जात त्यामुळं. तर तुम्हाला इथलं नेचर दाखवतो सगळं कसं काय. आणि असा कोवळा ऊन पडलाय सकाळचा, मस्तपैकी वातावरण पण एकदम भारी झालंय आणि थंडी पण आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेत ना, कोकणात एवढी बेकार थंडी पडते ना सांगून सो बेकार, एकदम बेकार. आता सगळ्यांची गुरं चरायला सोड सोडले असतील. खाली पण आपल्याला गुरं बघायला भेटतील जर बाकीच्यांनी सोडली नसली तर. आम्ही जरा लेटच सोडले हो, बाकीचे सातलाच सोडतात, आम्ही आठला सोडले हो. तर बघू कसं काय ते. चला, असं असतं, गुरं चुकीच्या वाटेन गेली ना की आपल्याला त्यांना वाटायला लावावं लागते. वाट तिकडून आहे पण ही घुसलेत बघा कुठून, आडवी तिडवी. आणि आपल्या ऋतिक शेठ त्यांना बरोबरच्या वाटायला लावतो ना, तर वाट चुकल्या दुसरीच्या शेतात वगैरे घुसल्या किंवा आता पावटे वगैरे पेरलेले आहेत, जर त्या पावट्यांमध्ये घुसले तर मग एकाचं दोन लाखाचं सव्वा लाख होतील. म्हणून नजर ठेवायला लागते. जर आपण एका त्या परफेक्ट लोकेशनला गेलो ना तिथं कोणाचंच काय नाही, म्हणजे पावटे वगैरे नाही पेरले तिथं, मग काय प्रॉब्लेम नाही. ओके. आणि आता बघा तिथनं जायला लागते रस्त्यानं, तिथून रस्ता काढत जायला लागते. आणि मित्रांनो हे सगळं गवत आहे ना खाली बघा, हे जेवढं गवत आहे ना त्याच्यावर सगळं धुकं साचलं. बघा पाणी यायला, हे बघा पाणी, बघा सगळे, म्हणजे जेवढं धुकं होतं ते धुकं बसलं सगळं ते गवतावर आणि सगळं पाणी पाणी झालं. आता चालताना अख्खी चप्पल माझी भिजले. तिकडे सीन बघा, दिसत असलं तर अख्खा धुका धुका आहे आणि अख्खा पाण्याचं एक चादर आहे, जे पातळ लेअर सगळी पसरली सगळीकडे. तर काय आता आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलोय, म्हणजे जिथं आपण गुरं लावतो. आणि थोडा एक दीड दोन आता आठ वाजलेत ना, तर दहा वाजता त्यांना रिटर्न घ्यायला येतो. म्हणजे आता हा जो समोर जेवढा डोंगर आणि भाग दिसतोय, म्हणजे जेवढा गवत दिसतोय तिथं आपण बैल गुरं चरायला सोडतो, ते चरतात वगैरे. त्यांचं झालं की मग इथे पाणी पितात, ह्या जो आपला ओढा आहे त्याच्यात पाणी पिऊन मग रिटर्न घर घरला येतात. तर आता लावून दिलेत एका साईटीला, आता ते त्यांचे त्यांचे चरतील आणि मग आपण येऊ थोड्या वेळानंतर. तर आता जास्त काय नाही, आता घरी जातो, जरा फ्रेश वगैरे होतो, मग रिटर्न दहा वाजता येतो. मित्रांनो आम्ही आता जाणारच होतो आणायला, त्याच्या अगोदरच बैल गोट्यात आले सगळे. आपोआप सिस्टीम टॉपची आहे, हा दाखवतो. आणि मित्रांनो आता वाजले असतील बारा, ऊन बघा केवढा आहे, मला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये बघा सूर्यदेव. तर आता आम्ही निघालो होतो खाली बैलांना आणायला, वाजले होते बारा, बोललो आता खाली जाऊन आणू, पण त्याच्या अगोदर ते आपोआप आपल्या रस्त्याने ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने रिटर्न आले. हे बघा आता आहे ना इथं बांधतो, बांध ना फाटते का,
लाल कपडे घातले.
आम्ही जायच्या अगोदर ते स्वतःच आले. ए
नंतर तू पाठी बघ.
तू राहू दे, पप्पाच बांधतील, ह्याच्यात नाही होणार काय.
आणि हा लोंढा असतो आमच्या इथं, लोंढा लोंढाच बोलतात ना रे, लोंढा. आणि दाखव, हा लोंढा आहे. हा लोंढा असतो बैलांच्या गळ्यात अडकवतात आणि त्यामुळे काय होतं त्यांना चा फास्ट फास्ट चालता येत नाही आणि बैल इकडे तिकडे जात नाही आणि एकाच जागेत चरतो.
बघ नंदू, डाव्या कसा आला बैल.
हा बघा, अशी मोठी काठी असते, तेवढी मोठी
चल तिकडे. हो हो तिकडे चल. बघ नंदू, डाव्यावाला बैल.
काम पच्चीस. मस्त रे, शिकलाय तुमचा बैल.
बैल पण आहे.
पाचका झाला. आम्ही बोललो आता मस्त खाली जाऊ जरा, सिनेरी वगैरे शूट करू तिथला अजून काय भेटलं तर. पण ती आम्ही जायच्या अगोदरच आले, आता काय करणार, जाऊ द्या. तुम्हाला मी कोकणात आता भात कापणी झाल्यावर पावटा वगैरे पेरतात, परत मेथी मुळा अशा भाज्या पेरतात, तर तुम्हाला ती दाखवतो. इथं पेरले, तुम्हाला एक लुक देतो त्याचा कसं काय ते. ते बघा समोर मुळा, मेथी, अजून वेगवेगळ्या भाज्या पेरल्यात आणि कणकं वगैरे पण लावलेली तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितले असाल. आणि आत्ता भात जोडायचं आहे कापलेला, तर तुम्हाला ती पण दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता गाय राहिले, तिला फक्त वाड्यात टाकायचे, ती येत नाही लवकर भाई, तिला भरपूर लागतं खायला, अजून ती चरतेच. आणि हे दोन बैल आतमध्ये बांधले. ओके, बघा गाय गोमाता एवढ्या लेट आली ना भाई, सगळ्यात लेट हीच आहे.
चल तिकडे, ये इकडे ये चल.
आता हिला बांधणार आणि भात जोडायला चालू. समोर बघू शकतो तुम्ही एवढे भात जोडून झालंय, कारण सकाळपासून तेच काम चालू आहे भात जोडायचं. ही उडवी आहे, उडवी आमच्या इथं उडवी बोलतात, तुमच्या इथं काय बोलतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे झोडलेले पेंडी जे आहेत ते एका ठिकाणी असे साचवून ठेवतात आणि मग ते बैलांना खायला देतात चारा म्हणून. चार महिन्याचं वासरू बघा. आणि हा गोटा इथं बैल वगैरे आता बांधलेले आहेत, आता ते इथं आराम वगैरे करतील.
नंदू, एक व्हिडिओ
वरती तुम्ही बघू शकता की असे पेंडे ठेवलेले आहेत, म्हणजे स्टोअर करून ठेवलेले आहेत वरती.
स्टोअर करून.
असं वरती एक त्यांना जागा आहे बघा, तुम्ही बघितलं असाल, कारण इथं वरती पेंडे आम्ही साचवून ठेवतो आणि मग ते नंतर मग गुरांना खायला होतात स्टोअर करून, आणि बाहेर पण स्टोअर केले जातात. त्यांना फेम देतो ना, मोठा फेम तर त्यांना आहे. बघा इकडं शाबास, हाय करा, हाय असं करा कॅडॅक. तुम्ही उद्या युट्यूबला येणार, पोरगेला सांगा. तर मित्रांनो इथं भात जोडायचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा ही मांडी, याला मांडी बोलतात. त्याच्यावर पहिल्यांदा हे पेंडा असतात ना, this is called as पेंडा, आणि इथं खाली भात असतो. तर हा पहिल्यांदा ह्याच्यावर जोडतात, त्यानंतर मग ती भाली असते त्याच्यावर जोडतात. त्यामुळे काय होतं, पहिल्यांदाच जे असतं ते मोस्टली इथं पडतं, नंतर मग जे थोडंफार उरेल ते तिथं पडतं आणि मग ते गोळा करून मग एका ठिकाणी साचवून सुकवलं जातं, म्हणजे वारवलं जातं. मग अशी बोललो तर आणि एवढे सगळे झोडून झालेत, अजून ती एक उडवी जोडायची आणि एवढे सगळं झोडून झालं. आता तुम्हाला मी कसे जोडतो ते दाखवतो. पहिल्यांदा तिथं मांडीवर आपटतात, म्हणजे काय थोडंफार धान्य असेल तर तिथं पडतो, इथं जोडले जातात भाली, याला आपण भाली म्हणतो, आणि त्याच्यावर असे जोडतात आणि मग ते जोडून झाल्यावर असे एका साईडला साईड साईड करून ठेवतात. ओके, तर हॅलो गाईज, आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे बघा, दिसते का, अं, भात जोडायचं काम चालू आहे. एवढं झोडून झालंय सगळं. हा बसलाय बघा कुठं. आणि इथं समोर तिकडे समोर भात झोडायचं काम चालू आहे आणि इथं उडवी अं, डालतायत, म्हणजे उडवी तयार करतायत. तर तुम्हाला आता मी इन डिटेलमध्ये सांगतो की उडवी कशी तयार करतात, म्हणजे ते रचायला लागतं पूर्ण असं एक एकावर एक एकावर एक, कसंही लावून चालत नाही ते, सिस्टमॅटिक लावायला लागतं. तर तुम्हाला दाखवतो मी कसं ते असतं, कसं असतं ते. तर चला, उडवी प्रॉप कशी बांधतात ती सांगा, म्हणजे स्टार्टिंग पासून.
स्टार्टिंगपासून उडी कशी बांधतात ती खालून कालापासून असं गोल लावायचं,
हम्म. हां
त्याच्यामध्ये भर टाकायची, आतमध्ये पेंड्यांचीच भर टाकायची.
हां
तिला अशी वाढवीत वाढवीत वरती जायचा, भर टाकीत वाटला लावून भर टाकीत अशी वाटली, तिला वरती अगदी मग उजनी घ्यायची परत असं असं पेंडे टाकून,
हां
त्याच्यानंतर वरती मग लाटा ठेवायचा वरती भुतीचा.
हां म्हणजे साईडने उभे पेंडे ठेवायचे आणि मध्ये आडवे पेंडे ठेवायचे, म्हणजे सर्कल करत बांधत जायचं.
हां बांधीत.
ओके, तर मित्रांनो आता मी इन डिटेल थोडी डिटेल सांगतो कशी असते बघा. समोर समोर तुम्हाला उडवी दिसत असेल, ही उडवी, स- त्याच्या खाली असे बघा, त्याच्या खाली दगड रचले जातात च- चारी साईडला चार, आणि त्याच्यावर लाकूड ठेवलं जातं. लाकूड ठेवून मग ते खाली एक बेस ठेवला जातो. बेसला लाकूड आणि अं, झाडाच्या फांद्या असतात सुक्या, त्या टाकल्या जातात आणि त्याच्यातून एक बेस तयार करतात. तर मग त्याच्यावर असे सर्कलनी पेंडा अं, लावायला चा चालू करतो, म्हणजे एका एक एका एक थर असा सर्कल, असं सर्कल टाईप चालू करतात, म्हणजे असा एक वेळ असा, हे बघा, असा रचायला चालू करतात, जेणेकरून पडला, जेणेकरून ही जी साईड आहे ती बाहेर असते आणि ही साईड आतमध्ये असते आणि पेंडा असा असतो. मग तो असं सर्कल सर्कलने रचतात आणि मग एकावर एकावर एक एकावर एक करून ही उडवी तयार करतात. ओके, इथं काय तर गाईज दिसतोय का मी?
बाहेर पडत नव्हतं.
थांब थांब, फोकस देतोय येड.
हड. सकाळपासून मी फोकसला ना ते मी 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 बघतो, मी एंडिंग करतो बघ.
तर गाईज एंडिंग आहे माझी, थांब
अरे
हेड.
कॅमेरा जरा कॅमेरा आहे.
चालू आहे कर.
तर मित्रांनो आता भात झोडून झालाय.
चालू आहे
भावानं माझ्या भात झोडला नाही पहिल्यांदा. हे तोंड दाखव.
पण दिसतोय मला.
हा सगळा भात बीत झोडून झालेला आहे पद्धतशीर. भाई आता कॅमेरा राहिला म्हणून आणायला आलेलो, कॅमेरावर घेऊन चाललाय. आता निघलोय. वाघ बी घ्यायला लागले आमच्याकडं. ये दाखवते, इज्जत दाखवतो तुझी.
हे चल.
बघा बघा हे बघ.
तर आता सगळं झालं, आता निघालो घरी. जेवण वगैरे मस्त आहे, तर काम पच्चीस झालं. लाईट नाही, सगळे काळो का. आता वाजले अकरा साडे अकरा वाजले ना, आमच्याकडे वाघ पिसाळलाय. वे आम्ही एकामेकाला सोडायला चाललोय पद्धतशीर.
चल चल
चल चल चल. तर आता चाललोय घरी. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जरा व्हिडिओ हे दाखव रे, शीत दाखव.
सोड तू.
हा अय्यो ए फुल भूताचा माहोल. आता घरात जायचंय, बाकी काय नाही. <laughs> तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू परत एका नवीन व्हिडिओत. लुक घ्या, तुझा दाखव भूताचा. दिसतं का वगैरे?
दिसतंय ना भाई? हा
ये असं नाही, असं धर.
ओके.
काम पच्चीस ना ब्रो.